नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज विरकरवाडीचं hindkesri maidan, या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे पैरे आले आहेत आणि आपण जर बघायला गेलो तर hindkesri maidan आहे, त्याच्यामुळे या मैदानाला मानसुद्धा मित्रांनो खूप आहे. आज सेमीमध्ये सुद्धा टॉपच्या लढती आपल्याला बघायला भेटल्या. फायनलला तर अजून मजा येणार आहे बैलगाडा प्रेमींना. मित्रांनो, सेमीमध्ये आपण जर बघायला गेलो तर बकासूर, मेहबूब, हिंदकेसरी सर्जा, घोटचा सर्जा असे टॉपचे नंदी आणि नवीन चेहरेसुद्धा मित्रांनो फायनलसाठी पात्र झाले आहेत, त्याच्यामुळे फायनल बघायला मजा येईल. मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये gharnikicha raja आणि पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आज आपला माहिती आहे सोबत होते, त्या त्याच्यामुळे मित्रांनो कुठेतरी वाटलं ही गाडी फायनलसाठी पात्र होईल, परंतु या सेमीमध्ये काटाकी लढत झाली आणि फायनलसाठी जी गाडी पात्र झाली ती म्हणजे झरेचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत होता तो सोन्या. जबरदस्त अशी गाडी पळाली आणि मित्रांनो अजून एक नवीन चेहरा उजेडा, नवीन जोडी एक उजेडास आली, त्याच्यामुळे फायनलला मित्रांनो खूप मजा येईल. आणि पुढच्या मैदानासाठी gharnikicha raja असेल आणि कॉकटेल असेल त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तीसुद्धा गाडी चांगली पळाली, पण त्या सेमीमध्ये बाजी मारली ती झरेच्या पाखऱ्याने आणि सोन्याने. तर मित्रांनो फायनललासुद्धा लढत आपल्याला चांगल्या अशा लढती बघायला भेटतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.